नमस्कार मित्रांनो वेब मराठी या युट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्वाच्या दहा ठळक बातम्या दिवाळीपूर्वीच राज्यात बारा मोठे निर्णय एक पासून लागू दिली सर्वांना खुशखबर सत्तावीस सप्टेंबर शुक्रवार आजच्या काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया तत्पूर्वी तुम्ही वेब मराठी या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या ला लाल रंगाच्या क्लिक करा आणि समोरील क्लिक करा जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया तर बघा या ठिकाणी पहिली मोठी बातमी लाडकी बहीण योजनेला पुन्हा मुदत वाढ मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज दाखल करण्याची मुदत सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत वाढवण्यात आली होती आता राज्य सरकारकडून पुन्हा एकदा मुदतवाढ दिली जाण्याची शक्यता आहे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ऑक्टोबर महिना अखेरपर्यंत मुदतवाढ दिली जाण्याची शक्यता आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आत्तापर्यंत दोन कोटी चाळीस लाख महिलांचे अर्ज मंजूर करण्यात आल्याची माहिती आहे ही आकडेवारी चोवीस सप्टेंबरपर्यंतची आहे अधिकाधिक महिलांपर्यंत या योजनेचा लाभ पोहोचवण्यासाठी मुदतवाढ दिली जाण्याची शक्यता आहे बातमी बघा लाडक्या बहिणींसाठी खुशखबर मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता येत्या एकोणतीस सप्टेंबरला महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे या तारखे आधीच बुधवार पंचवीस सप्टेंबर पासून महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे अनेक महिलांच्या खात्यामध्ये चार हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत त्यामुळे या महिला आनंदी आहेत तर अनेकांच्या खात्यामध्ये पैसे आले नाही आहेत त्यामुळे या महिलांचे लक्ष बँक खात्याकडे लागून राहिले आहे आता ज्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे आले नाही आहेत त्या महिलांनी निराश होण्याचे कारण नाही कारण बँकेने हळूहळू पैसे पाठवायला सुरुवात केली आहे त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत त्यामुळे थोडासा धीर धरा उद्या परवापर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत बघा फक्त याच महिलांना मिळणार गॅस सिलेंडर मोफत घरातील गॅस कनेक्शन महिलेच्या नावावर नसेल तर त्या कुटुंबाला राज्य शासनाने जाहीर केलेल्या अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेता येणार नाही केंद्र सरकारच्या उज्ज्वला योजनेचा लाभ घेतलेल्या व लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या अशा महिलांनाच वर्षातून तीन मोफत सिलेंडरचा लाभ मिळणार आहे त्यानंतरची मोठी बातमी बघा साठ वर्षावरील नागरिकांना राज्य सरकारकडून मोठी खुशखबर महायुती सरकारने राज्यामध्ये ऑगस्ट महिन्यात लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीची सुरुवात केली आहे दरमहा दीड हजार रुपये मिळाल्याने राज्यातील लाभार्थी महिला खुश झाल्या आहेत आता वयोवृद्धांना खुश करण्यासाठी शिंदे सरकारने मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना सुरू केली आहे वयोवृद्धांना पुढच्या महिन्यात मोफत वारी घडवण्यात येणार आहे लाभार्थींचे वय वर असणे आवश्यक आहे त्यासाठी लाभार्थी गोळा करण्याच्या कामाला प्रशासन लागले आहे तसेच अयोध्या वारीसाठी वयोवृद्ध लाभार्थींना पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड आधार कार्ड तसेच दोन लाख पन्नास हजार रुपयांच्या आत वार्षिक उत्पन्न आणि डॉक्टरांकडील फिटनेस सर्टिफिकेट केवळ या अटी ठेवण्यात आल्या आहेत अयोध्या दर्शन वारीसाठी लाभार्थी वयोवृद्धांची जेवणाची व राहण्याची मोफत सोय करण्यात आली आहे आणि महत्वाचे म्हणजे सत्तर वर्षावरील वयोवृद्धाला सोबत सहकारी घेण्याची मुभा देखील शासनाने दिली आहे त्यानंतरची मोठी बातमी बघा सुकन्या समृद्धी योजनेचे नियम एक ऑक्टोबर पासून बदलणार समृद्धी योजनेचे नियम एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून पासून मोठ्या प्रमाणात बदलणार आहेत नव्या नियमानुसार दोन पेक्षा जास्त खाती असतील तर अतिरिक्त खातं बंद केलं जाणार आहे या नव्या नियमानुसार केवळ कायदेशीर पालक किंवा नैसर्गिक पालक ही खाती उघडू शकतात आणि मॅनेज करू शकतात त्यानंतरची मोठी बातमी बघा दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच पी एम किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे राज्यात विधानसभेचे पडघम वाजत असताना ही आनंद वार्ता येऊन ठेपली आहे राज्यात दोन दिवसांपासून पावसाने धुमाकूळ घातला आहे पी एम किसान योजनेसंबंधीच्या साईटवर उपलब्ध माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता जमा करतील येत्या पाच ऑक्टोबर रोजी लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसा जमा होण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे त्यानंतरची मोठी बातमी बघा लाडकी बहीण नंतर महिलांसाठी पुन्हा एक नवी योजना राज्य सरकारने दिली आनंदाची बातमी पूर्वी रिक्षा चालक म्हटलं की केवळ पुरुष डोळ्यासमोर यायचे आता मात्र महिला देखील अभिमानानं रिक्षा चालवून आपलं घर सांभाळतात या रिक्षाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाला चालना देण्यासाठी राज्य शासनानं एक महत्वपूर्ण नाशिक शहरातील सातशे गरजू महिलांना रिक्षाद्वारे रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे महिलांना गुलाबी ई रिक्षा प्रदान करण्यात येणार आहेत महिला व बाल विकास विभागाच्या आठ जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार ही योजना राबविण्यात येत आहे त्यानंतर रेशन कार्ड धारकांसाठी धक्कादायक बातमी रेशन कार्ड बंद होणार राष्ट्रीय अन्न सुरक्षा धान्य मिळवण्यासाठी सर्व रेशन कार्ड धारकांना ई केवायसी चे बंधन घालण्यात आले आहे अन्न आणि सार्वजनिक मंत्रालयाने यापूर्वीच तसे निर्देश दिले आहेत मात्र तरी देखील अनेक धारकांनी ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांचे रेशन एक नोव्हेंबर पासून बंद होणार आहे तत्पूर्वी ई केवायसी करण्यासाठी एकतीस ऑक्टोबर पर्यंत अंतिम मुदत देण्यात आली आहे जर शिधापत्रिकाधारकाने एकतीस ऑक्टोबरपर्यंत ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली नाही तर त्यांना रेशनचे धान्य मिळणार नाही याशिवाय अशा शिधापत्रिकाधारकांची नावेही रेशन कार्डमधून वगळली जाणार असून त्या शिधापत्रिका देखील रद्द केल्या जाणार आहेत त्यानंतरची मोठी बातमी बघा दिवाळीपूर्वीच एस टी कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर एस टी महामंडळाने उत्पन्न वाढीसाठी नवीन उपक्रम हाती घेतला आहे प्रत्येक फेरीचे उत्पन्नाचे उद्दिष्ट देऊन ते उद्दिष्ट पूर्ण करून अतिरिक्त उत्पन्न आणणाऱ्या चालक वाहक यांना अतिरिक्त उत्पन्नापैकी वीस टक्के रक्कम प्रोत्साहन भत्ता म्हणून देण्यात येणार आहे फेरी पूर्ण झाल्यानंतर आगारामध्ये रक्कम जमा करताना अतिरिक्त रक्कम ून वीस टक्के रक्कम रोख स्वरूपामध्ये तात्काळ दिली जाणार आहे त्यानंतरची मोठी बातमी बघा सर्वसामान्यांना दिवाळीपूर्वीच मोठी खुशखबर पेट्रोल आणि डिझेलच्या दरामध्ये घसरण होणार असल्याच्या बातम्या गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत आहेत पण खरंच पेट्रोल डिझेलच्या दरामध्ये घसरण होणार का याबाबतची माहिती आय सी आर एने दिलेल्या अहवालामध्ये समोर आली आहे दरम्यान सध्या कच्च्या तेलाच्या किमतीत घसरण झाली आहे तसेच पेट्रोलियम कंपन्यांच्या नफ्यात सुधारणा झाल्याचे या अहवालातून सांगण्यात आले आहे यामुळं सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांना पेट्रोल आणि डिझेलच्या किमती प्रति लिटर दोन ते तीन रुपयांनी कमी करण्याची शक्यता आहे त्यानंतर सोयाबीन कापूस अनुदानाबाबत मोठी बातमी सोयाबीन कापूस अनुदानाच्या तारीख पे तारीखचा सिलसिला काही केल्या संपेना झाला आहे सोयाबीन कापूस अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर एकोणतीस सप्टेंबर रोजी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जमा करण्यात येणार असल्याची माहिती कृषी विभागाने दिली आहे म्हणजेच अनुदान वाटपाचा अजून एक नवीन मुहूर्त शेतकऱ्यांसमोर पेश करण्यात आला आहे त्यामुळे तारीख पे तारीखचा सिलसिला कधी संपणार हा प्रश्न माग च्या दोन महिन्यांपासून शेतकरी उपस्थित करीत आहेत त्यानंतर एश टी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर एश टी कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी निश्चित करताना जास्त वेतन गेले तर ते परत करावे लागेल अशा आशयाचे वचनपत्र देण्याची अट आता रद्द करण्यात आली आहे एस टी महामंडळाने त्याबाबतचे परिपत्रक काढले आहे अट रद्द करण्याच्या निर्णयाचे एश कर्मचारी संघटनांनी स्वागत केले आहे